श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर MIDCमधून धनगरवाडी मार्गे शिर्डीला जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यावर एवढे खड्डे झाले आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच कळायला मार्ग राहिला नाहीये. रस्त्याला पडलेले 1 ते 2 इंचाचे खड्डे चुकविण्याच्या नादात अनेक अपघात या ठिकाणी झाले असून या रस्त्यावर झालेल्या अपघातात अनेकांना आपले प्राण देखील गमवावे लागले आहेत. मागील 5 वर्षांपासून अनेक वेळा आंदोलने आणि निवेदने देऊनही अद्याप दत्तनगर ते धनगरवाडी या 4 किलोमीटरच्या रस्त्याचं काम होत नसल्याने दत्तनगर येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी रस्त्याच्या या समस्येकडे तालुक्याचे आमदार लहू कानडे यांचे लक्ष वेधण्यासाठी मुंडन करून आंदोलन केलंय.
शिर्डी शिंगणापूर बायपास म्हणून ओळखला जाणारा दत्तनगर ते गणेशनगर हा रस्ता, या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन झालेत. आत्तापर्यंत या रस्त्यासाठी दोनदा मुंडन आंदोलन झालं. त्याप्रमाणे या रस्त्यासाठी अजून झाडं लावणे अशा प्रकारचे आंदोलन, रस्ता रोको झालं. अनेक प्रकारचे आंदोलन करून देखील हा रस्ता पूर्ण होत नाही. आत्ता सध्या जे अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन, म्हणून स्थानिक आमदार लहूजी कानडे यांचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी लक्षवेधी मुंडन आंदोलन आज या ठिकाणी करण्यात येत आहे.
एकंदरीत या रस्त्यावर जर जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांची काय परिस्थिती, काय समस्या येतात?
या रस्त्यावर गुडघ्याभर खड्डे पडले असल्यामुळं वेळोवेळी या ठिकाणी अपघात घडतात. अनेक लोक जायबंदी झाले आहेत. अनेक लोक या ठिकाणी या खड्ड्यामुळं मरण पावलेले आहेत. तरीही स्थानिक आमदार या ठिकाणी या रस्त्याकडे लक्ष देत नाही.
काय मागणी तुमची?
आमची मागणी आहे की हा रस्ता फक्त 3 ते 4 किलोमीटरचा आहे आणि गेल्या 4 वर्षामध्ये अनेक आंदोलन झाले असूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. तरी लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त व्हावा.
आज दत्तनगर ते शिर्डी हा जो महत्त्वाचा रस्ता आहे, हा गणेशनगर मार्गे जाणारा रस्ता, या 4 किलोमीटर या रस्त्याचं काम गेल्या 6-7 वर्षापासून झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट जर पाहायची म्हटलं तर या रस्त्यामध्ये 3 प्रकारचे आमदार येतात. माननीय पालकमंत्र्याचा राहता मतदारसंघ येतो, कोपरगाव मतदारसंघातला आशुतोष काळेंचा येतो आणि श्रीरामपूर मतदारसंघात लहूजी कानडेंचा येतो. आता वेळोवेळी आंदोलनं झाली तर मागचे दोन्ही मतदारसंघाची कामं जवळपास झाली, पण आता हा जो राहिलेला 4 किलोमीटरचा अत्यंत महत्त्वाचा जो रस्ता आहे, याला उजव्या बाजूला जर पाहिलं तर श्रीरामपूर MIDC आहे आणि श्रीरामपूरच्या लोकांना, मराठवाड्यातल्या लोकांना जवळचा जाणारा हा शिर्डी रस्ता आहे. रस्त्यात खड्डे खड्ड्यांचे रस्ते अशी गेल्या 6-7 वर्षापासून या परिसरातील लोकांचे हाल होत आहेत. आज मी तिला शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी असेल, जाणारे येणारे रोजचे कामगार असतील, जाणारे येणारे रोजचे नागरिक असतील, शेतकरी कुटुंब, शेतकरी भाऊ असतील जे मार्केटला जातात, यांचे वेळोवेळी या रस्त्यामुळे वेळ अपघात झालेले आहेत. मग आमची विनंती आहे, आता आम्ही विनंती करणारी माणसं नाही आहोत. आम्ही आता रस्त्यामध्ये कोणताही आमदार जरी असेल, जो कोणी याच्यातलं असेल तर त्यांना जाब विचारणार आहे कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी. ही त्यांची नैतिक बाजू आहे की ह्या लोकांनी, या श्रीरामपूरच्या परिसरातल्या लोकांनी आणि शिर्डीकडे जाणाऱ्या लोकांनी या कुठून जायचं, लांबून जायचं का जवळून जायचं, हा खड्ड्यातला रस्ता जर गेला एवढ्या ह्या महिनाभरात याची जर कारवाई नाही झाली तर विविध प्रकारचे आता आंदोलन विचारून केलं जाणार नाही, आता आंदोलन एक भर सभेमध्ये जाब विचारून केलं जाईल.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला आढावा.